संतोष देशमुख यांची हत्या वेगळ्याच कारणांनी झाली म्हणून एका महिलेचा वापर करणार होते आणि त्या महिलेची हत्या झाली. 5 दिवसापासून तिचा मृतदेह तिच्या राहत्या घरामध्ये सडत होता. अखेरकार दुर्गंधी पसरली परिसरामध्ये आणि त्यानंतर पोलिसांनी त्याचा पोस्टमॉर्टमही केला आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टही आला आहे. त्यानुसार तिची गळा दाबून हत्या झाल्याचं बोललं जात आहे आणि या प्रकरणामध्ये 2 जणांना पोलिसांनी अटकही केली आहे. त्यांचे CDR ही तपासत आहे पोलीस. तसंच Manisha Bidve यांचाही CDR record तपासत आहे पोलीस आणि त्यानंतरच हे उघड होईल की Manisha Bidve यांची हत्या आणि संतोष देशमुख यांची हत्या हे दोन्हीही आपापसात निगडीत आहेत की नाही आहेत. मयत Manisha Bidve यांनी अनेकांना फसवण्याचे गुन्हेही त्यांच्यावर दाखल आहेत. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येचे पुरावे नष्ट व्हावेत त्यासाठी Manisha Bidve यांची हत्या केल्याचाही अनेकांना संशय आहे. त्यामुळे या तपासाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. काय माहिती येईल पुढील काही दिवसांमध्ये, काय वाटतं तुम्हाला याबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.